चलो लोकतीर्थ. डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण व स्मारक लोकार्पण 5 सप्टेंबर 2024 सकाळी 11 वाजता कडेगाव, जिल्हा सांगली. शुभ हस्ते खासदार माननीय राहुल गांधी, विरोधी पक्षनेते लोकसभा, अध्यक्ष खासदार माननीय मल्लिकार्जुन खरगे, अध्यक्ष अखिल भारतीय काँग्रेस कमिटी. प्रमुख पाहुणे खासदार माननीय शरदचंद्रजी पवार, माजी कृषी व संरक्षण मंत्री, भारत सरकार. प्रमुख पाहुणे माननीय नामदार रेवंत रेड्डी, मुख्यमंत्री तेलंगणा. प्रमुख पाहुणे माननीय आमदार रमेश चेन्नीथला, प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. श्री मोहनराव कदम दादा, माजी आमदार, विधान परिषद महाराष्ट्र आणि डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम, आमदार पलूस कडेगाव, स्वागताध्यक्ष डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती.
विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून पत्नीला ऐन लोकसभा निवडणुकीसाठी भाजपात पाठवून लढवणारे रवी राणा देखील तयारीला लागले आहेत. आता भाजप पारवी राणा यांनीही विधानसभेपूर्वी भाजपात प्रवेश देते की त्यापूर्वीच नवनीत राणा या भाजप सोडून पतीच्या संघटनेत जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यातच भाजप नेत्यांनी आमच्या पक्षात राणासारख्या बाजार बुणग्यांना जागा नाही असं वक्तव्य केल्याने राणांविरोधात भाजपात वातावरण तयार होत असल्याचं चित्र दिसू लागलं. रवी राणा यांनी भाजपच्या नेत्यांची मनधरणी करून त्यांना व्यासपीठावर बोलवलं होतं. त्यांच्यासमोरच मी भाजपात प्रवेश करणार नाही असं जाहीर केलं. अशा वक्तव्यामुळे भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा अपमान झाल्याची भावना आहे. राणा यांनी यापूर्वी मोदींचाही अपमान केला. वेळ पडली तर हा व्यक्ती मविआ सोबतही जाण्यास तयार आहे अशी टीका भारती यांनी केली. मागील लोकसभा निवडणूक नवनीत राणा यांनी अपक्ष म्हणून लढवली होती आणि विजय मिळवला होता. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश करून पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली. मात्र बच्चू कडू हे नवनीत राणा यांच्या उमेदवारीबाबत नाराज होते. यातच काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव केला. याची सल रवी राणा यांना आहे. यामुळे अमरावतीतून कडू व्ही राणा अशी जुगलबंदी सुरू असताना भाजपनेही राणा यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नवनीत राणा जर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून निवडून आल्या असत्या तर केंद्रीय मंत्री झाल्या असत्या. नवनीत राणा यांनी गेली 5 वर्षे विकास केला, खूप मेहनत केली, पण आता ती खड्ड्यात गेली. अमरावतीत आता अशी हवा आली आहे की जो 20 दिवसांपूर्वी आला तो निवडून आला. जर असंच होत राहिलं तर राजकारणात चांगले लोक राहणार नाहीत असं रवी राणा म्हणाले होते.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagarnews, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.